Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लोकमत सरपंच पुरस्कारानं रांजणगावचे प्रमोद चव्हाण सन्मानित. चाळीसगाव तालुक्यातील रांजणगाव इथं गावाला वेळ देऊन उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य प्रमोद वसंतराव चव्हाण यांना लोकमत सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. रांजणगाव इथं गावासाठी अद्ययावत स्मशानभूमी, पिण्यासाठी फिल्टर पाणी, नाला खोलीकरण, पाणी अडवा पाणी जिरवा या उद्देशानं योजना व श्रमदानातून गावासाठी उत्कृष्ट सार्वजनिक काम आणि गावाला आदर्श ग्रामपंचायतीच्या दिशेनं नेण्यासाठी नियोजनबद्ध काम, ग्रामपंचायत I S O, गावासाठी केलेली पैशांची बचत, शेतकरी बांधवांसाठी सोलरच्या माध्यमातून दिवसा वीज उपलब्ध केली, तसेच गावासाठी केलेले विविध सामाजिक काम केल्यानं त्यांच्या या कामाची दखल लोकमत सरपंच पुरस्काराच्या निकषासाठी लावली गेली असून आज दिनांक वीस मे रोजी विधानसभेचे माजी सभापती अरुणभाई गुजराती, जैन उद्योग समूहाचे अशोक बाबूजी जैन, खासदार स्मिता वाघ, लोकमतचे गौरव रस्तोगी साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी त्यांच्याबरोबर रांजणगावचे ज्येष्ठ सदस्य माजी सरपंच जिभाऊ आधार पाटील आणि गावातील प्रमोद खैरनार, विजय चव्हाण, संदीप चव्हाण, शालिक मोरे, विशाल मोरे, अनिल पाटील, नजीर पठाण उपस्थित होते. त्यांच्या या गौरवाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.